खास करून आमचे अजय देवगण सर जे आहेत त्यांना दिसू दे आमची मेहनत.
खूपच.
आणि एक फोटो जरी मिळाला मला अजय देवगण सरांपर्यंत.
मग बरोबर आहे ना, तुम्ही एवढं शिकवलं तरी मला ऍक्टिंग जमत नाही.
अरे करते ह्या गोष्टीसाठी. अरे तू रडते कशाला?
काय नाही.
नाही बोल ना, काय झालं? हा, तर मित्रांनो इथे मी आलेलो आहे एक रील Shoot करायला. सुजल असतो आमच्याबरोबर Reels बनवायला, आमचे Video Shoot करायला, कारण की वेगवेगळ्या साईडने अँगल्स असतात. आणि आम्ही आलो होतो सव्वा पाचला, खूप ऊन होतं इथे, डोळे असे होत होते. पण आता सन सनसेट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता सनसेट एकदम. आता आपण बघू शकतो सूर्याकडे कायदेशीर. एक Reels बनवायची होती आम्हाला चाळीस ते म्हणजे पन्नास सेकंडची होती, चाळीस पन्नास सेकंडची एक Reels असते. पण सीन असा झाला की मला काय ॲक्टिंग जमत नव्हती. प्रतिभा मला सांगत होती की कशा पद्धतीने, म्हणजे नाही म्हणजे एवढं
हो तसं नाही, तुम्हाला तर ऍक्टिंग माझ्यापेक्षा भारी येते, मलाच जमत नाही.
नाही तसं नाही, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे अँगल होते आणि मला चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन द्यायला जमत नव्हते. तर प्रतिभा मला सांगत होती की हे बघा तुम्ही असे एक्सप्रेशन द्या, तसे एक्सप्रेशन द्या. त्या हिशोबाने एक तास लागला आम्हाला चाळीस ते पन्नास सेकंडचा रील Shoot करायला. प्रतिभा, कसा होता एक्सपिरियन्स तुझा?
तसं नाही, तुम्ही मला शिकवत होते, मी नव्हती तुम्हाला शिकवत, तसं नाही.
अरे यार नाही असं नाही, खूप टाइम लागला आम्हाला इथे.
हो मला ऍक्टिंग येत नाही म्हणून तुम्हाला टाइम लागतो.
नाही असं काय नाही बघा, ॲक्टिंग काय कोणाला काय डायरेक्ट येत नाही अशी. आणि प्रतिभाने कधी असे Reels वगैरे म्हणजे तिच्या टायमाला कॉलेज बिलेजच्या टायमाला कधी असे म्हणजे सॉन्ग वगैरे ऐकले नाही, काय म्हणजे ॲक्टिव्हिटीज केली नाही. त्याच्यामुळे आता खूप हार्ड जाते प्रतिभाला हे सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला. पण मी तिला सांगतो की जबरदस्ती नको, तुला जर करायचं असेल तर कर, नाही तर नो इश्यू. पण प्रतिभा खूप सपोर्ट करते एवढ्या उन्हामध्ये वगैरे, प्रयत्न करते प्रत्येक गोष्टी करायला. प्रतिभा आता तुला म्हणजे जमते ना थोडं बहुत?
माझे मिस्टर मला शिकवतात ऍक्टिंग कशी करायची, बरोबर.
नाही हो ते तर आहे, शिकवतोयच, पण खरंच सांगतो चाळीस हां बोल.
पण जे एकच Reels बनवायची होती, पण त्याला मी एक तास लावलाय.
एक तास लागलेला आहे शिकवायला, कारण की कसं माहिती आहे कोणती गोष्ट पटकन येत नाही आहे. आता जे बाकीचे तुम्ही Reels बघता लोकांचे, खूप छान असे कपल्स असतात, कपलचं सगळे छान असतात, पण ॲक्टिव्हिटीजच्या हिशोबाने कधी मला कुठली गोष्ट येत नाही तर कधी प्रतिभाला येत नाही.
हा
तू रडते कशाला वागल?
मग रडणार नाही का, येत नाही तर.
अरे असं थोडी रडायची गोष्ट नाही आहे. प्रतिभा पण खूप छान असा सपोर्ट करते आपल्याला. आणि प्रतिभाला कधी कधी रडायला यासाठी येतं की चाळीस ते पन्नास सेकंडचा Video Shoot करायला एक तास लागतो. आणि मग प्रतिभाला असं वाटतं हो मला काय येत नाही, मी जाऊ दे मग मी घरी जाते. मी बोललो असं काय नाही, तू शिक, शिकलं तर येणार, आणि जर तुला मनापासून यायचं नसेल तर नको येऊ. पण प्रतिभा खूप मेहनत करते ह्या गोष्टीसाठी. अरे तू रडते कशाला? हे बघा आता प्रतिभा आता रडायला लागलेले, जाऊ दे सर, काय टेन्शन घेऊ नको. काय रडायचं कारण काय तुझं? आता मी तुला काय ओरडलो, मारला का, काय बोललो, शिव्या दिल्या, काय आलं बोल?
काय नाही.
नाही बोल ना, काय झालं? हां मग रडते कशाला तू?
मग बरोबर आहे ना, तुम्ही एवढं शिकवलं तरी मला ऍक्टिंग जमत नाही.
अरे असं काय नाही यार, ॲक्टिंग बिक्टिंगचं काय एवढं हे टेन्शन घेऊ नको तू. एवढं शिकवतोय म्हणजे की मी माझ्या बायकोलाच शिकवतोय ना, की दुसऱ्या कुठल्या कडक मुलीला तर शिकवत नाही ना की तू अशी रडतेस. <laughs> तर काय रडू नको. छान असा प्रयत्न केलेला आहे प्रतिभाने Video बनवायचा. खरं सांगतो खूप टाईम जातो ह्या सगळ्या गोष्टीला. असं पण नाही की आसमान चालेवाले Video की दहा सेकंड असं वरती वरती कॅमेरा सनसेट वगैरे दाखवला आणि पाच सेकंड फक्त लिपसिंग केली आणि बाकीचे जे दहा एक सेकंड आहे ते स्लोमोमध्ये गेले. असं नाही आहे, तर पूर्ण Video Shoot करायला लागतो, वेगवेगळ्या प्रकारचे अँगल लागतात. त्याच्यामुळे प्रतिभा पण कधी कंटाळा नाही करत. प्रतिभा, तू कंटाळा नाही करत ना कधी असं Video बनवताना?
नाही.
प्रतिभाला असं वाटतं की माझे जे हसबंड आहेत ते एवढी मेहनत घेतात तर मला त्यांना साथ द्यायला लागेल, नाही तर दुसरी कोण मुलगी आली ती पटकन खूप छान असा परफॉर्मन्स देऊन जाईल. पण प्रतिभाला असं वाटतं की मीच शिकते तुमच्याबरोबर, मला शिकवा, थोडा वेळ लागला तरी चालेल. आणि मी पण ॲग्री आहे ह्या गोष्टीला की ठीक आहे, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण आपण आपल्या बायकोबरोबरच Video बनवायचे. कधीतरी Video बनवतो कुठल्या मुलीबरोबर, कारण की त्यांची पण एक रिक्वेस्ट असते की दादा आमच्याबरोबर एक Video बनव, तर चालून जातं. पण प्रत्येक गोष्ट सगळ्यात सगळेच Video मी दुसऱ्यांबरोबर नाही बनवू शकत, आपल्या बायकोबरोबरच बनवायची आहे मला Video. तर कसं वाटलं तुला आजचा Video?
आता ते तुम्ही Video एडिट कराल तेव्हाच मला समजेल ना.
ओ my cats, खूप टाइम खूप टाइम लागला, खूप टाइम लागला. आणि सुजलचे खूप खास करून धन्यवाद आहे, म्हणजे सुजलचा आभार आहे की सुजल आमचे Video Shoot करतो, म्हणजे कंटाळा नाही करत की अरे संजोग मामा तू असा हे करा, संजोग मामा तसा.
बस काय, राहू दे राहू दे, बस काय यार.
आणि मामी प्रतिभा एवढे टेक द्यायला लागतं प्रतिभाला, एवढे टेक, मला वाटतं शंभर टेक झाले असतील
हा हा पण हा आतापर्यंतच हा.
आतापर्यंत. या व्हिडिओला किती
<laughs>
आता
झाले खरं सांग बघा.
ते थोडेफार टेक घे पण मामी करतात सांगितल्यावर.
ए तसं नाही, पहिल्यापेक्षा तरी आता
हा
हां,
लवकर टेक करते.
मामींना सांगावं लागतं पण मामी तेव्हा करतात असं.
पण एक प्लस पॉईंट आहे सुजलचा की जेवढे पण टेक घ्यायचेत तेवढे सुजल असा कंटाळा नाही करत. त्याला जरा जरी उन्नीस बी दिसलं तो समोरून बोलतो. कधी कधी आम्ही बोलतो ये घे चल हा टेक चल, काय टेन्शन घेऊ नको. तर अशा गोष्टी होतात.
हा
कधी कधी प्रतिभाला बोलतो मामी तुम्ही हे बरोबर नाही केलं, तर प्रतिभा स्वतः बोलते की हो राहू राहू दे रे आता चल हेच राहू दे. तर तसं नाही आहे, टेक परफेक्ट आला पाहिजे. भले तीस सेकंडची Video असू दे असू दे नाही तर एक मिनिटाचा Video असू दे, टेक परफेक्ट आला पाहिजे. काय बोलतो?
बरोबर, हे तर आहे. कारण की उन्नीस बीस नाही, आपण एवढा उन्हातून मेहनत करतो तर हलगर्जीपणा जरा पण नाही झाला पाहिजे.
हलगर्जीपणा नको, कारण की हे बघा हे तीस सेकंडचा Video बनवायला पण खूप मेहनत लागते.
हा
आपण बोलतो अरे हे काय हे Video बनवतात, हे Video बनवतात, ते बनवतात, पण काय नाही, आम्हाला आवड आहे आणि जी आमची आवड आहे ती आम्ही फुरसतमध्ये बनवणार आहे.
हा खूप.
एकदम घाई घाई करून आवड नसते ह्या गोष्टीसाठी.
हा हा
आणि कधीतरी आमची मेहनत रंग राहील, काय बोलतात त्याला, कधीतरी आमची मेहनत पण दुनियाला दिसेल.
हा येस. हा
खास करून आमचे अजय देवगण सर जे आहेत त्यांना दिसू दे आमची मेहनत.
हा खूपच.
आणि एक फोटो जरी मिळाला मला अजय देवगण सरांपर्यंत तर खूप मोठी गोष्ट आहे माझ्या माझ्यासाठी, कारण की आईवडिलांनंतर अजय देवगण सर आहेत, त्यांना आपण फॉलो करतो.
बरोबर.
आणि काय बोलतो त्याला, इन्स्पिर हां इन्स्पिरेशन आहे ते अजय देवगण सरांपासून आहे आमचे.
इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन.
आणि प्रत्येक सिंगमपासून, सिंगमची बुलेट तुम्हाला माहिती असेल, माझी बुलेट गाडी तिथे उभी आहे. आणि ही बुलेट जी आहे तो मी दोन हजार आठमध्ये सिंगम पिक्चर आला होता तेव्हाची ही बुलेट आहे आणि तेव्हाचं स्वप्न आहे.
हा.
आणि तेव्हा मी ही बुलेट आत्ता घेतली, एक वर्ष पण नाही झालं. तर एवढा अजय देवगणला आपण फॉलो करतो. तर चला मित्रांनो, आजची ही Video तुम्ही माझ्या फेसबुक, यूट्यूब, Imsta ह्या प्रत्येक आय डीवर बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की Video कसे झाले. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.